गुड मॉर्निंग श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर आज झालेली आहे आपल्या एक्सरसाइजला सुरुवात आणि आज थोडासा लेझी डे आहे, कारण आमची मणिमाऊ आहे ती खूप त्रास देत आहे, त्यामुळे तिला अजिबात एक्सरसाइज करू देत नव्हती. ती सारखं पायामध्ये पायामध्ये येत होती, तर तिला ना थोडंसं पट्ट्यानं तिथंच <laughs> हे करू अडकवून ठेवलेली आहे थोडीशी. अजिबात तिची म्हणजे इच्छा नव्हती की मी एक्सरसाइज करावं म्हणून, म्हणजे सारखं सारखं जवळ येत होती. तर अशी झालेली आहे दिवसाला सुरुवात, पण एक्सरसाइज तर करायलाच पाहिजे. ताईंनो, किती आळस आला किती काय आला, आपण सगळं करतो, खातो पितो, मग एक्सरसाइज करायलाच पाहिजे. तर त्यातलाच आज भाग होता माझा. तर झालेली आहे दिवसाला तर सुरुवात, कामं वगैरे झालेत, नाश्ता बाकीच्यांचा झालेला आहे पण माझा राहिलेला आहे. मी फक्त कोमट पाणी घेतलेलं आहे आणि लिंबू पाणी, जिरा पाणी हे पाणी कुठलंच मला सूट होत नाही आहे, त्यामुळे मी घेत नाही. तुम्हाला जर होत असेल सूट तर जिऱ्याचं पाणी नाही म्हणतात कमी होतं, कारण जिरा हा गरम आहे आणि आता उन्हाळा आहे तर होत असेल, पण मला अजिबात सहन होत नाही जिऱ्याचं पाणी क किंवा बडीशेपचं पाणी, त्यामुळे मी अजिबात घेत नाही. मी फक्त कोमट पाणी घेते. मला लिंबू पाणी पिलेलं सध्या सूट होत नाही, मला लगेच ॲसिडिटी होते, त्यामुळे मी अजिबात कुठलंच काहीच वेगळी ड्रिंक वगैरे काही म्हणजे घेत नाही, वेगळं काही करून घेत नाही किंवा ग्रीन टी, कॉफी अशातला कुठलाच भाग नाही. मी फक्त चहा घेते आणि सकाळी सकाळी गरम पाणी घेते. एक्सरसाइज मात्र खूप म्हणजे करते, ठरलेलंच आहे मला रोजचं एक्सरसाइज एक तास. तर रोज एक्सरसाइज मी कितीही आळस आला, काहीही झालं, म्हणजे काहीही केलं तरी मी एक्सरसाइज करते म्हणजे करतेच, हे मात्र मी नियम ठेवलेलाच आहे. तर आज आहे ना, आणि लाडू बघा परत आली आणि चिरूला घेऊन जात आहे, म्हणजे खेळवत आहे त्याला. त्याची दुधाची वाटी बिटी सगळं सगळं माझ्याजवळच आहे, आसपास पसारा, कारण त्याचं म्हणजे ओरडत आहे, त्याला वाटत आहे की मला सोडायला पाहिजे, मला घेऊन बसायला पाहिजे आणि मला करायची होती एक्सरसाइज. आता मात्र लाडू आलेली आहे तर लाडू बघेल त्याला. तर चला असो, हे प्रत्येकाच्या घरातच घरामध्ये असतंच, कुठं मुलं असतात तर कुठं काय. आज मुलंही त्रास देतात मला, पण आज मुलं आहे ना खेळण्याच्या नादामध्ये आहेत, तर आज चिरू आहे आमचा. तर एक्सरसाइज बघा मी जे केलेले आहेत एकदम आज साध्या सिम्पल एक्सरसाइज आहेत, पण खूप फे इफेक्टिव्ह आहेत आणि करायलाही एकदम सोपे आहेत. तर आपण बघा सगळ्या गोष्टी करतो, दनापट करण्यापेक्षा दनापट तर केलीच पाहिजे. म्हणजे दनापट म्हणजे भांडे वगैरे आपटायचे नाहीत बरं का आपल्याला शरीर शरीराचे, म्हणजे जम्पिंग जपांग ज्या साध्या साध्या एक्सरसाइज आहेत आपल्याला त्या करतो, पोटाच्याच भागावरती करतो, तर त्याही एक्सरसाइज आपल्याला करायच्या आहेत. आणि मी म्हणाल तर आज एकदम साध्या सिम्पल, आत्ता तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं माझे एक्सरसाइज आता सध्या फक्त कसं आहे ना, जो साईडचा फॅट आहे, जो आकार आणायचा आहे ना आपल्याला शरीर शरीराला, आणि जे बघा पोटाच्या खालचा भाग असतो आपला डिलिव्हरीच्या नंतर ते लटकलेलं पोट असतं, म्हणजे पोटाचे असे दोन तीन भाग पडतात, तर माझं आणखीन थोडंसं दिसत आहे मला, तर त्यावरती मी आता सध्या म्हणजे एक्सरसाइज त्या करत आहे.
तर ह्या एक्सरसाइजनं काय होतं ना, जो साईडचा फॅट आहे तो वितळायला कमी होते, आपल्या बॉ बॉडीला छान अशी स्ट्रेंथ मिळते, म्हणजे ताकद मिळते. तर त्यामुळे मी एक्सरसाइज ह्या सोप्या आहेत करायला. आणि भिंत एखादी जरी बघा आपल्या घरामध्ये असतीच रिकामी, तसं या भिंतीचा सपोर्ट घ्यायचा आहे आपल्याला आणि होईल तितकं असं भिंतीला म्हणजे पलीकडे खेचल्यासारखं करायचं आहे. बॉडी एकदम आपलं शरीर असं स्ट्रेट ठेवायचं आहे. तर हे कमीत कमी आपल्याला तीस वेळा तरी करायचं, म्हणजे जेवढं तुम्हाला जमेल तेवढं करायचं आहे. मी तर कधी तीस वेळा करते, कधी जास्त वेळा करते, माझं असं काही ठरलेलं नसतं. नंतर एकदम अशी पाठ चिटकून भिंतीला उभं राहायचं आहे स्ट्रेटमध्ये, जेवढं वेळ तुम्हाला थांबता येईल तेवढं. ते तसं जरी थांबलं तरी खूप त्रास होतो आपल्याला. आणि नंतर जसं आपण खुर्चीच्या पोजमध्ये येतो ना तसं खाली यायचं आहे आपल्याला आणि तर आपल्याला होल्ड करायचं आहे. कमीत कमी दहा सेकंद करा किंवा पंधरा सेकंद करा, जेवढं तुमची कॅपॅसिटी आहे तेवढं करा. पण ह्या एक्सरसाइजनं इतका लवकर घाम येतो ना आपल्याला, आपल्याला जरी दिसायला वाटलं की बाबा हे खूप सोपे एक्सरसाइज आहे, ती यानं काय होणार आहे, पण मैत्रिणींनो तुम्ही एकदा करून बघा. पण स्ट्रेट ठेवायचं आहे, कुठंही अंग आपल्याला असं वाकवायचं वगैरे नाही आहे. पूर्ण असं शरीर आपलं भिंतीला चिटकलं पाहिजे, पूर्ण पाठ आपली मानापर्यंत ते सगळं जिथपर्यंत आपण हे केलं ना तिथपर्यंत चिटकलं पाहिजे. मग तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल तसं तुम्ही बसू शकता. भिंतीला असे हात लावून बसू शकता किंवा जसे मी आता गुडघ्याला हा गुडघ्यावरती हात ठेवून बसलेले आहेत तसे बसू शकता किंवा वरतीही असे हात वरील भिंतीला चिटकूनही बसू शकता. कारण मी तुम्हाला दाखवत असते की तुम्ही असं करू शकता, तसं करू शकता. तर जे तुम्हाला कम्फर्टेबल पोज वाटेल ते तुम्ही करू शकता. जेवढ्या वेळेस तुम्हाला होईल शक्य तेवढ्या वेळेस करायचं आहे. आणि नंतर आपल्याला खाली बसायचं आहे. जो जेवढा होईल तेवढा दोन्ही पायामध्ये अंतर आपल्याला ठेवायचं आहे आणि दोन्ही हात आपल्याला अंगठ्यावरती ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेवढा वेळ इथंही तुम्हाला होल्ड करता येईल तेवढं तुम्हाला होल्ड करायचं आहे. नंतर वरती बघायचं आहे आणि तिथंही तुम्हाला होल्ड करायचं आहे. हेही प्रत्येक एक्सरसाइज आपल्याला दहा ते पंधरा वेळेस तुम्ही करू शकता, जेवढं तुम्हाला जमेल. असं मी म्हणणार नाही की मी पन्नास वेळा करते किंवा मी साठ वेळा करते तर तुम्हीही करा, कारण मला एक्सरसाइज करून आता कमीत कमी दोन महिने होत आलेला आहे. तर एवढ्यामध्ये मला सवय झालेली आहे. आता सुरुवातीला माझे व्हिडिओ पाहिले असतील तुम्हाला तर त्यामध्ये पाहिलं असेल की अजिबात मला म्हणजे कुठलंच माझ्या शरीराला वळण नव्हतं किंवा कुठलंच काही नव्हतं. पण आता मात्र खूप छान फरक, माझं थाय फॅट कमी झालेलं आहे, म्हणजे पूर्ण शरीरावरचं वेट माझं हे कमी झालेलं आहे. जास्त काही नाही झालेलं, पण सहा सात किलो मात्र माझं वजन कमी झालेलं आहे. पंच्याहत्तर किलो होतं माझं, तर आता अडुसष्ट किलो झालेलं आहे. आणि ही ही आता जी एक्सरसाइज करत आहे ही ही साईड फॅटसाठी, थाय फॅटसाठी पूर्ण शरीरावरती काम करते. तर ही एक्सरसाइज आपल्याला कमीत कमी पन्नास वेळा तरी करायची आहे. इकडनं पंचवीस वेळा आणि इकडनं पंचवीस वेळा करू शकता. इझी आहेत करायला मैत्रिणींनो थोडंसं, पण नक्की. आणि कसं आहे ना, हे एक्सरसाइज आपण बसून करू शकतो, जसं तुम्हाला वेळ भेटेल तसं झोपून करू शकतो, जेव्हा तुम्हाला करा वाटतील तेवढा. आणि हे जो खाय खाली आपलं जे लटकतं पोट आहे ना, ती एक्सरसाइज त्यासाठी ही एक्सरसाइज करत आहे मी. तर ही एक्सरसाइज करायला एवढी हार्ड जात आहे ना मला, तरी मी पन्नास वेळा केलेली आहे एक्सरसाइज मैत्रिणींनो. तर पाय आपल्याला एकदम सायकलिंगसाठी सारखे फिरवायचे आहेत. थोडासा ब्रेक घेतला आणि नंतर परत सुरुवात केलेली आहे मी. तर पाहू शकता अंग अजिबात फक्त आपल्याला जेवढा भाग आहे ना म्हणतात तोच खाली जमिनीवरती टेकायचा आहे. पाठ वगैरे मान म्हणजे टेकायची नाही, आपला पाठ टेकू शकता. पण ही ही एक्सरसाइज करायची आहे. जो खालचा जो लटकता भाग दिसत आहे ना आपल्याला तो घालवायचा आहे आणि त्यासाठी ही एक्सरसाइज खूप फायदेशीर आहे. किंवा तुम्हाला तसं न नसेल जमत तर जी मी आता एक्सरसाइज करत आहे तीही तुम्ही एक्सरसाइज करू शकता. तर ही एक्सरसाइज मी कमीच कमी ही ही एक्सरसाइज पन्नास वेळा केलेली आहे मैत्रिणींनो. करायला थोडीशी फास्ट केलेली आहे मी. तुम्ही तुमच्या शरीराच्या हिशोबाने करू शकता, कारण खूप जर जास्त वजन असेल तुमचं तर तुम्हाला शक्य नाही ही एक्सरसाइज करता करणं. पण हळूहळू का होईना आपल्याला करायचं आहे. सुरुवात जर केली तर कुठंतरी एंड आपला होणारच आहे. पण आपण आता जर हार मानून बसलो तर अजिबात आपलं म्हणजे कुठल्याही गोष्टीला आपल्याला सुरुवात करायलाच पाहिजे, तेव्हाच होतं मैत्रिणींनो. तर पाहू शकता माझ्यापाशी मी म्हणल्याप्रमाणे झाडू आहे आणि त्या चिरूची दुधाची वाटी आहे. तर चिरू आता लाडून नेलेला आहे बाहेर. तर माझं थोडंसं आता एक्सरसाइजमध्ये मन लागलेलं आहे, कारण शेजारी जर ते आरडत असेल त्याची बी इच्छा काही नाही, त्याला वाटत आहे की हिनं घेऊन बसावं मला. असं असतं प्राण्यांचं कसं असतं ना, आपण त्यांना जीव लावला तर ते दुप्पट आपल्याला जीव लावतात. तर त्याला म्हणजे त्याचं होतं की हिनं माझ्यासोबत खेळायला पाहिजे, पण आता तो गेलेला आहे त्यामुळं माझंही मन लागलेलं आहे. आणि हे बघा सायकलिंग तर सर्वांनाच माहिती आहे. तर ह्यानं काय होतं ना, एक्सरसाइजनं वजन तर कमीच होतं, पण आपल्या शरीराला एक वेगळीच अशी ताकद, ऊर्जा म्हणतो ना, ती भेटते मैत्रिणींनो आपल्याला. आणि घामामधून जे काय आपल्या शरीरामध्ये जमा झालेलं आहे ते पूर्णपणे बाहेर निघण्यास मदन मदत होते. स्क्री स्किन ही आपली ग्लो करते. असं नाही की चेहऱ्याचीच करते, पूर्ण शरीराची स्किन आपली ही जेवढा घाम निघून जाईल ना तेवढी स्किन ही आपली डल झालेली असते. तर पूर्णपणे ते एकदम छान होते स्किन आपली. मला तर खूप खूप म्हणजे काय खूपच फरक जाणवत आहे. विचार करण्याची पद्धत बदलते आपल्या. सतत डोक डोक्यामध्ये बघा वजन जर वाढलेलं असतं तर वाईट विचार येतात ना, वाईट थॉट येतात. पण असं जर आपण बिझी राहिले ना, आणि आता सध्याच्या जमान्यामध्ये कसे काळामध्ये कसं चाललं ना, टेन्शन खूप आहे, डिप्रेशन खूप आहे आणि काम कमी आहे. मी तर असं म्हणेल तर काम आहेत पण ते वेगळेच काम आहेत, म्हणजे घरातलंच करणं, हे खा खाणेपिणे, तेलकट तुप्पट बाहेरचं खूप खाणे. तर त्यासाठी आपल्याला एक्सरसाइज करणं खूप जरुरी आहे. मेंटली आणि फिजिकली आपल्याला फिट राहायचं आहे तर एक्सरसाइज करणं खूप जरुरी आहे. त्यामुळं होईल तितका दिवसात तुम्ही केव्हाही द्या, पण होईल तितकं जर सकाळी केलं तर कसं ना, सकाळी आपलं रिकामं पोट असतं, काही खाल्लेलं वगैरे नसतं, तर आपण सकाळी करू शकता. किंवा असेल तुमच्याकडं चालायला वगैरे जागा तर तुम्ही नक्कीच सकाळी कमीत कमी अर्धा तास तरी चालायचं आहे. मग बघा किती सहा सात हजार जर सकाळी तुम्ही पावलं चालले ना तर त्यांना भरपूर आपल्या कॅलरीज बर्न होतात. पण मी तर सांगत आहे तुम्हाला, माझ्याकडं काही चालायला वगैरे कुठं जागा नाही आहे, त्यामुळे मी काही चालायला वगैरे जात नाही. आणि मेन रोडला चालायला जायचं मला काही ते म्हणजे वाटत नाही की योग्य मेन रोडला, कारण गाड्या वगैरे खूप असतात आणि मुलं आहेत घरामध्ये, मग एखादं तरी मुलं आपल्यासोबत येतो, मग आपलं मन तिथं लागत नाही. त्यामुळं होईल तितकं मी घरामध्येच प्रयत्न करत असते एक्सरसाइज करायचा. आणि हे सगळ्या एक्सरसाइज आज मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की जो आपल्या पोटाचं बघा, ओटीच्या पोटाचं ओटीचं पोट असतं त्याच्या खाली असतं ना पोट लटकलेलं, तर ते पोट कमी करण्यासाठी मी सगळ्या एक्सरसाइज करत आहे. आणि ही आता एक्सरसाइज जी करत आहे तर ही एक्सरसाइज थाई फॅटसाठी, जो मांड्याचा भाग आहे बघा, चालताना एकमेकाला आपल्या मांड्या घासतात तर त्यानंही खूप त्रास होतो आपल्याला, उन्हाळा आहे तर त्याच्यासाठी ही एक्सरसाइज खूप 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 फायदेशीर आहे. तर अशा एक्सरसाइज एकदम साध्या सिम्पल जरी आपल्याला वाटल्या ना, पण ह्या एक्सरसाइज खूप प्रभावी आहेत. आणि नाही तुम्हाला रोज करायला वेळ भेटत की बाबा ताई आम्हाला वेळच भेटत नाही, तर तुम्ही हप्त्यात कमीत कमी चार दिवस तरी एक्सरसाइज करायची आहे. एक दिवस दोन दिवस स्किप केली तरी काही हरकत नाही, पण कमीत कमी चार दिवस तरी एक्सरसाइज ही करायचीच आहे. आणि एकदम असे पाय वगैरे आपले एकदम मसल असे स्ट्रॉंग होतात, त्यामुळे ही एक्सरसाइज करायचीच आहे आपल्याला मैत्रिणींनो. कारण मीही तुमच्यातली एक आळशी होते, मला हे अजिबात मी एक्सरसाइज वगैरे काही करत नव्हते, त्याचे खूप मला काय म्हणते दुष्परिणाम जाणवले. त्यावरती मी व्हिडिओ पाय टाकलेला आहे, नसल पाहिला तर नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की बाबा आपण जर जर वजन वाढलं तर आपल्याला काय काय प्रॉब्लेम होऊ शकतात किंवा नाही एक्सरसाइज केली तर काय काय आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतात, त्यावरती व्हिडिओ मी बनवून टाकलेला आहे. तर नसल पाहिला तर नक्की पहा. ही आताची एक्सरसाइज करत आहे, ह्या एक्सरसाइजने जो साईड फॅट आहे म्हणजे पूर्ण बॉडी आपली पिळल्या जात आहे, तर ती ही ही एक्सरसाइज करायची आहे आपल्याला. कमीत कमी पन्नास वेळा करत असते मी, या पायावरती पन्नास वेळा, या पायावरती पन्नास वेळा, म्हणजे टार्गेटच आहे माझं. तर जास्त जमलं मला, जास्त वाटलं की बाबा त्रास होत नाही तर मी जास्तही करते, पण वाटलं की खूपच त्रास होत आहे तर मग थोडंसं कमी करते. तर पाहू शकता इथं वरती पाय घ्यायचे आहेत, हात आपले स्ट्रेट ठेवायचे आहेत आणि जेवढं आपल्याला होल्ड करता येईल ना तेवढं आपल्याला करायचं आहे. ह्यानं खूप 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 म्हणजे खूपच आपला शरीर असं ना लटलट लटलट कापतं माहिती आहे का, लगेच आपल्याला घाम घाम यायला कर येत आणायचा असेल पटकन तर अशाच आपल्याला एक्सरसाइज निवडायच्या आहेत जेणेकरून आपल्याला पटकन घाम आला पाहिजे. आणि नंतर आपण थोडेसे पाय एकदम असे स्ट्रेट ठेवायचे, हाताने दाबून धरायचं आणि होईल तितकं आपल्याला म्हणजे घट्ट मिठी मारायची आहे आपल्याला, जेवढं होईल तितकं आपल्याला पायाकडं वळण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे मुंडकं आपल्या गुडघ्याकडे नेण्याचा चिटकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण पाहू शकता माझं तर काही होत नाही, एवढं झालेलं आहे. तर एवढ्यावरतीच आपल्याला जेवढं होईल तेवढ्यावरती होल्ड करायचं आहे. कमीत कमी पंधरा सेकंद दहा सेकंद जेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही होल्ड करू शकता. पण होल्डच होत नाही, खूप त्रास होत आहे तर लगेच आपल्याला थांबायचं आहे. आणि आता सगळ्या एक्सरसाइज करून झालेल्या आहेत, तर ही एक्सरसाइज करायची आहे आपल्याला. आपण बघा लहान मुलं कशी अशी सरकत सरकत जातात ना, तर मी अशी साईडनं सरकत आहे, इकडून तिकडं तिकडून इकडं. तर एकदम करायला सोपे सोपे एक्सरसाइज आहेत, तर नक्की ट्राय करायचे आहेत आपल्याला. तर ते एक्सरसाइज करून झाले की नंतर दोन्ही पाय आपल्याला असे करायचे आहेत आणि उलटा आपल्या हातावरती जेवढा भार आपल्याला झेपेल ना तेवढं हे करायचं आहे, किंवा त्यामध्येच एखादी एक्सरसाइज आपल्याला ट्राय करायची आहे, जमते का आपल्याला हातावरतीच पूर्ण भार आपल्याला हे हातावरती द्यायचं आहे. थोडंसं आपण म्हणजे जशी तुम्हाला एक्सरसाइज जमेल ना तशी करायची आहे, पण करायचीच आहे. हार मात्र मानायची नाही. आज आपल्याला थोडंसं जमलं तर उद्या यापेक्षा जास्त जमेल. आणि थोडासा थकवा हे जाणवला आहे की लगेच आपल्याला शांत बसायचं आहे. तर झालेल्या आहेत पूर्ण आपल्या एक्सरसाइज.
तर ह्या एक्सरसाइज आहेत ताईंनो, जी मी आता तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. कुठलीही तुम्हाला जी आवडेल ती एक्सरसाइज करू शकता, जी तुमच्या शरीराला जमेल ती. सुरुवात असेल तुमची तर कुठलीच एक्सरसाइज आपल्याला जमत नाही, सुरुवातीला त्रास होतो, हे प्रत्येकाचं ठरलेलंच असतं. पण नंतर आपल्या शरीराला सवय झाली की सगळ्या जे काही एक्सरसाइज आपण त्या सगळ्या करू शकतो आणि जे आपण ध्येय ठरवलेलं आहे तिथपर्यंत नक्कीच पोहोचू शकतो. तर ह्या मी साध्या सिंपल एक्सरसाइज तुमच्यासोबत शेअर करत असते, हसत खेळत जशा मला जमतील तशा. पण याच एक्सरसाइजनं मला खूप फायदा झालेला आहे छान छान, त्यामुळे मी ही एक्सरसाइज तुमच्यापर्यंत शेअर करत असते. तुम्हीही अशा छोट्या छोट्या गोष्टीमधून आनंद घ्यायला शिका आणि छान छान एक्सरसाइज करा. तर आमच्याकडे काय आहे ना, काम आहे चालू, तर त्यामुळे आवाज खूप येत आहे, तर त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष करा. तर पाहू शकता एक्सरसाइज झाले कंप्लीट, एक तास झालेला आहे. माझे केसापासनं वल्लं झालं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा सगळे केस माझे चिकटलेले आहेत, कारण डोक्यातून घाम येत आहे मला. तर असा जोपर्यंत घाम येत नाही ना तोपर्यंत आपल्याला एक्सरसाइज करायचे येत आहेत. एक्सरसाइज घाम आल्याच्या नंतरही कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला एक्सरसाइज करायच्या आहेत, त्यामुळेच आपल्याला फरक पडतो. तर त्यामुळे नक्की ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत तुम्ही. आणि मस्त आपल्या चॅनलचं नाव आहे ENJOYYOURDAY. तर खरंच प्रत्येक दिवस आपल्याला एन्जॉय करणं जरुरी आहे. तर मी आशा करते तुम्ही ही एक्सरसाइज करत असाल, तुमचा प्रत्येक दिवस एन्जॉय करत असाल, कारण कालचा दिवस आज येत नाही आणि आजचा उद्या येत नाही, त्यामुळे प्रत्येक दिवस हा आपल्याला एन्जॉय करायचा आहे. तर इथंच मी आता व्हिडिओचा एंड करत आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Thanks for watching.